आपली पसंत आमची आवड, मनस्वी संगीत, शेती, महिला, आरोग्य विशेष कार्यक्रमांचा नजराणा आपला रेडिओ तेरणा. ऐकत रहा, आनंदी रहा.
नमस्कार, आपण ऐकत आहात radio Terna ninety point four F M. मी योगेश कुलकर्णी आणि आज आपल्यासोबत आहे नूतन प्राथमिक विद्यालयातील इयत्ता दुसरीत शिकणारी, दिसायला छोटी पण लौकिक मोठा असलेली अशी वेदिका, अर्थात वेदिका मुळे आणि तिची आई प्रतिमा मुळे. नमस्कार.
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 काय वेदिका, काय म्हणतेस?
काही नाही.
बरेच दिवसांनी भेट झाली आपली.
हा, जेव्हा तुम्ही आला होतात ना तेव्हा तुम्ही ह्याच्याबद्दल पण बोलला होतात, म्हणून मी आता खूप छान प्रॅक्टिस करली आहे.
हा हा, क्या बात आहे, क्या बात आहे. एवढी दिसायला छोटीच पण तुझं लौकिक खूप मोठा आहे. अं, वेदिकाची आई प्रतिमा ताई, मला तुम्हाला असं विचारायचं की असं मी ऐकलं की तिच्या जवळपास सहाशे नव्वद व्हिडिओ फेमस झालेले आहेत,
हो, तिचं यूट्यूब चॅनल आहे अ, वेदिकाचे अंगण.
तर त्याबद्दल सांगा बरं जरा.
हां, वेदिकाच प्लेग्राऊंड, वेदिकाचे अंगण असं तिचं चॅनल आहे. अ, त्यात ती वेगवेगळ्या अ, विषयांवर व्हिडिओ करते. अ, भाषण, वेगवेगळ्या नेत्यांचे भाषण अ, केलेले आहेत तिने.
हे कधीपासून हे सगळं करते ती? आता तर दुसरीच आहे.
ती अ, तीन वर्षांची असल्यापासून करते. म्हणजे ज्युनियर के जी, ज्युनियर के जीत होती किड्झी शाळेत, तेव्हापासून अ, ती करते.
हा,
तिचा पहिला व्हिडिओ तोच होता. अ, स्वातंत्र्य दिना पंधरा ऑगस्टवर तिने भाषण केलेलं होतं. अ, ते व्हिडिओ तयार केला आम्ही आणि मग अपलोड केलं. तिच्या बाबांनी हे चॅनल काढलेलं आहे.
चॅनलच आहे बाबांचं, म्हणजे बाबा सरांचं योगदान त्यामध्ये आहे.
हो, हो. हो.
म्हणजे तुमचं सगळं कुटुंबच या क्षेत्राशी निगडीत दिसतंय. तुमचे माहेरचं पण
हो, आई, अ, बाब अ, पप्पा. हां.
फुलसागर मॅडम, आई मराठीच्या
हो. आ- आणि तिचे आजोबा म्हणजे माझे सासरे पण, अ, हे यांचं सगळ्यांचं वक्तृत्व आहे, अ, त्याच्यावर प्रभुत्व आहे.
सासरे,
त्यामुळे
त्यामुळेच तिला ही व्यक्त होण्याची जी उर्मी आहे ही तुमच्या कधी लक्षात आलं की ही छोटी हे करते असं?
हो. अ, हे खूप लहान असती लहान असतानाच लक्षात आलं होतं. अ, तशी ती प्री मॅच्युअर आहे. अ, लवकर झाली सातव्या महिन्यात. तिचं वजन पण चौदाशेच ग्रॅमचं आहे, पण ती खूप ॲक्टिव्ह आहे.
हा,
अ, तिच्या डॉक्टरांनाही ते खूप लवकर लक्षात आलं की ती ॲक्टिव्ह आहे, हुशार आहे.
आणि फिजिकली पण खेळते चांगली, मस्त मजेशीर.
हो.
मोठमोठ्या नेत्यावरची भाषणं केली तरी लहानपण सोडलेलं नाही तिने. खूप कौतुकाची गोष्ट आहे.
नाही, हो.
काय वेदिका, मग आता झाली का परीक्षा?
खेळ कोणता खेळते सांग?
हा, परीक्षा वार्षिक झाली, आता मला सुट्ट्या लागल्यात.
सुट्ट्या लागल्यात आता, फक्त तोंडी परीक्षा वगैरे असेल तुझं राहिली तर.
हा हा.
मग आता तुझे सगळ्यात तुला कविता पण मागे एकदा एक मला वाचून दाखवली होती, चांदण्या रात्रीची काहीतरी अशी.
हा हा ती वाली का?
हा
ती मी मनानेच बनवली होती.
कविता तू स्वतः म्हण बरं, म्हणून दाखव बरं मला.
हा. चांदोबाची करामत ना?
हा हा हा.
चांदोबाचा देश, झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर धपकन पडू, मऊ मऊ ढगावर गडीभर लोरू, चमचम चांदण्याची लपाछपी खेळू, परनाळ्या चांदोबाच्या मागे मागे धावू, चांदण्यांच्या पंक्तीला पोटभर जेवू, चालून चालून दुखतील पाय, चांदोबा बोलेल मला दमलास काय, बस माझ्या पाठीवर फिरायला जाऊ, आकाश गंगा जरा जवळून पाहू, चांदोबाच्या पाठीवर पटकन बसू, आकाशात फिरताना तारांसारखं हसू.
वा वा, तू लिहिलीस ही? मग तेच म्हणजे तुलाच शब्द आले आणि तूच ते लिहिलेस ना.
नाही, असंच माझ्या डोक्यात काय काय शब्द येतात. हा हा.
बापरे, कमाल आहे तुझी. आणि तू कुठं कुठं जातेस, फिरतेस, हिंडतेस, त्या सगळ्या ठिकाणी तू लिहित बसतेस का?
नाही अ.
सुचतं तुला काही काही? आता तू चित्रपट बघायला गेलतीस कुठला तरी, तिथं पण तू एक व्हिडिओ बनवला होता पुण्यातला,
हा ज अ,
कुठेतरी बनवला होता बघ एक छोटा असा काहीतरी, हा पिक्चर आवडला म्हणून, पावनखिंड
पाव हा पावनखिंड पाहिला होता ना?
हा हा
हां हां हां.
पिक्चर आहे की नाही?
हा तो आला ना.
हं.
आवडला होता का तुला? काय होतं ते सांग बरं.
ते शिवाजी महाराजांचा एक पिक एक पिक्चर होता, अ, त्यात ते शिवाजी
हा
बाजीप्रभू देशपांडे.
महाराजांनी अ, ते ते पावनखिंडमध्ये ते मला पिक्चर आवडला होता.
हा, ते प्रेरणादायी त्यातला इतिहास तुला आवडला आहे की नाही?
हा.
त्याच्यावर लगेच तू व्हिडिओ बनवला आणि टाकला आहे की नाही?
हा.
तसं तुला डान्सची पण आवड आहे म्हणे, तुला सगळं काय काय नाही रेसिपी पण आवडतात म्हणे तुला चांगल्या चांगल्या, ते पण तू बनवून दाखवते.
हम्म.
म्हणजे कोणाकडनं शिकली तू? आजी, आई?
आई.
आजी आजी सोबत पण ती हा दिवाळीतले फ फराळीचे पदार्थ बनवते.
आई, आई आणि आजी म्हणजे दोघे हे करतात. वा वा, जवळपास सुमारे दोन हजार लोक तुझे सबस्क्रायबर आहेत आहे की नाही?
सांग ना तुझे व्हिडिओ आहेत म्हणून.
म्हणजे ते बघतात आता वेदिकाचं अंगण कधी खुलतंय, कधी काय वेदिकाच्या अंगणात काय काय येतंय, आहे की नाही?
हम्म.
तू शेतात गेली की शेतावर चलितेस, पारंपरिक काही तुझे डान्स असतात तुझे, तुझ्या काही रेसिपी असतात, खेळणी असतात, अभंग पण म्हणते म्हणे, आणि सगळ्यात महत्वाचं स्तोत्र सुद्धा चांगली चांगली अवघड अवघड तुला पाठ आहेत म्हणे, आहे की
हा. हा. हो.
कोणकोणते सांग.
नाही? कोणती स्तोत्र तुला पाठ आहेत सांग बरं.
शिवतांडव एक पाटे, परत ते अ, महालक्ष्मी अष्टकम पाटे, गजानन महाराजांची बावन्नी एक पाटे, अ,
बापरे बापरे
महिषासूर,
परत महिषासूर मर्दिनीचं ऐगिरी नंदिनी एक पाटे, अ, परत
बापरे,
अथर्वशीर्ष,
अथर्वशीर्ष एक पाटे.
एवढं पाठ आहे. मग कुठलं एक म्हणून दाखवशील सांग बरं.
हा. अथर्वशीर्ष.
नातुर्षिशु मोठं आहे फार, तर मग गुणतया अतीत हा, सगळे गुण देणार तोच आहे.
तांडव तांडव
मग शिवतांडव स्तोत्र येईल,
तांड
हा.
कुठलं म्हणशील सांग दुसरं?
हम्म, तांडव
तांडव.
म्हण बरं बघू, जेवढं शक्य आहे तेवढं म्हण थोडं, सगळी स्तोत्र थोडी थोडी बघूयात आपण.
सगळं म्हणू का? हम्म, थोडं.
हा म्हण. हा,
जटागवी गलच्चलप्रवाह पाहितस्थले वले वलंब लंबिता भुजंग तुंगमा कट्टमट्ट मट्ट मट्ट मन्ने नागमट्ट मर्वय चकार चंद तांडवं न न न शिव शिवं शिवं शिवं. जटाकटाह संभ्रम भ्रमंदिनिद्ध निर्झरी विलोल वीजि वल्लरी विराजमान ऊर्ध्वे धगद्धगद्धललाटमट्ट पावके किशोरचंद्र शेखरे प्रति प्रतिक्षणं मम मम.
वा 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 वा. बस, अजून कुठलं येतं तुला देवीचं स्तोत्र?
ऐगिरी नंदिनी.
ऐगिरी नंदिनी म्हण बरं. सगळ्यांच्या आवडीचं आहे मुलींच्या तर सगळ्या, कारण मुली ह्या या सगळ्या देवीचे रूपच आहेत ना सगळे, आहे की नाही?
हा.
नवदुर्गा, दुर्गा, नवरात्रात कुमारिकेचं पूजन करतो की नाही आपण, त्यासाठी करतो. म्हण बरं स्तोत्र ते.
ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदनुते गिरिवरविंद शिरोदिनी वासिनी विष्णु विरासिनी विष्णुते भगवती केशिति कंठ कुटुंबिनी भूरि कुटुंब भूरि कटे जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
वा वा वा. अजून दुसरं स्तोत्राचं एखाद्या कुठलं
तर विशेष म्हणते
अथर्वशीर्ष.
म्हण आता गणपतीचं थोडंच म्हण, म्हण बरं.
दोन.
ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं निदं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माववक्तारम् अवशुधारम् अवदातारम् अवानुजानि अवशिष्यम्.
वा. तो ज्ञानमयो विज्ञानमयोसी आहे की नाही?
हम्म.
ज्ञान आणि विज्ञान याचा संगम म्हणजे तू असं त्या अथर्वशीर्ष म्हणले की नाही?
हम्म.
कथाकथन पण करतेस म्हणे तू.
हा, करते.
सांग कुठली का गोष्ट म्हणतेस तू,
एक मला गाणं गाणं प्लस एक गोष्ट पण येते, गाणं प्लस गोष्ट.
सांग बरं.
त्यात गाणं गाण्यासाठी किती फास्ट पण होती, लवकर पण होती.
छान, चालू दे, छान छान मजा.
लहान सुद्धा महान असते ठाऊक आहे तुम्हाला, इवले इवले जीव ही येती मोठ्या मोठ्या कामाला. लहान सुद्धा महान असते ठाऊक आहे तुम्हाला, इवले इवले जीव ही येती येती मोठ्या कामाला. धुळे एके एकेकाळी भय भयंकर सिंह एकदा वनामध्ये निजलेला. एक छोटासा उंदीर आला, सिंहाच्या अंगावर चढून ओढी दाढी मिशाला. सिंह जागला करीत गर्जना, सिंह जागला करीत गर्जना, धरिला उंदीर त्याने, म्हणे चिमुकल्या तुला फाडतो माझ्या या पंजाने. थर थर कापे उंदीर सांगे येईन कधीतरी कामाला. इवले इवले जीव ही येती येती मोठ्या कामाला. या थरथर कापणाऱ्या उंदराचा सिंहाने उपहास केला.
हा हम्म.
तो म्हणाला, अरे चिमुकल्या, तू माझ्या कसला रे कामाला येतो, चा चालता हो इथून. सुटका झाल्यात उंदीर बिळात पळून पळून गेला. पण एके काय एके दिवशी काय झालं ठाऊक आहे? एके दिवशी सिंह अडकला बसून या जाळ्यात.
वा,
वनराजा हो केविलवाणा ये पाणी डोळ्यात, हदरे जंगल हदरे जंगल अशी गर्जना ऐकुनी उंदीर धावे, सिंहाला तो सांगे आता माझे शौर्य बघावे, भिऊ नका हो रडू नका हो, सोडवितो तुम्हाला नका लोचली, आणू पाणी पाळीन मी वचनाला, सर्व शक्तीने कुडतनुनिया उंदीर तोडे जाये, पाहुनी सारे मग सिंहाचे भरुनी आले डोळे, जीव चिमुकला संकट काळी हकेल कामी आला, इवले इवले जीव ही येती येती मोठ्या कामाला.
किती छान, किती छान आहे की नाही? म्हणजे छोटा छोटा जीव, छोटा छोटी गोष्ट सुद्धा आपल्या काय येते, मोठ्या कामाला येते.
मोठ्या कामाला येते.
म्हणून छोट्या गोष्टीचा उपहास करायचा.
नाही.
बरोबर. सुई छोटीच असते पण केवढं मोठं शिवते की नाही?
हम्म. हा.
खूप छान, खूप छान. तू चित्र पण काढतेस म्हणे छान छान.
हो.
कशा कशाची काढलीस आतापर्यंत?
आतापर्यंत देवांची, घरांची, माणसांची अशी कोणते पण काढते, जे सांगताल ते काढू शकते.
वा वा वा. अजून काय आवडतं तुला?
गुरुपुषामृतला काढलेलं, गुरुपुषामृत.
आ?
अजून काय आवडतं?
हा. अजून का?
हा,
अजून गाणं आवडतं, परत गोष्टी आवडतात सांगायला, चित्र आवडतं.
अजून?
मेन म्हणजे मला शाळा आवडते.
वा वा वा. कुठलं सांग बरं तुझ्या शाळेचं नाव परत एकदा सांग.
माझ्या शाळेचं नाव नूतन प्राथमिक विद्या मंदिर धाराशिव हे आहे.
आणि कोण आहेत त्याचे मुख्याध्यापक?
त्या शाळेचे मुख्याध्यापक गोरे सर.
गोरे सर आहेत. आणि तुझे शिक्षक कोण आहेत?
माझे शिक्षक शीतल देशमुख मॅडम.
दुसरीच्या. आता तू तिसरीत जाणार आहे की नाही?
हा हा.
Very good, very good. आणि तू कार्यक्रमात मध्ये एकदा पाहिलं, तू कार्यक्रमाचं अँकरिंग पण केलं होतं म्हणे स्नेहसंमेलनाचं ना?
हो, मी त्या हा स्नेहसंमेलनचं ते बालवाडीचे मुलं होते, त्यांचं एक अँकरिंग केलं होतं.
किती छान. हा,
ही पण संधी मला गोरे सरांनी पण गोरे सरांनीच दिली.
बाप होय. आणि खेळ कुठले येतात तुला?
मला खेळ परा पळापळी जास्त येतं, लंगडी येते, परत असंच उड्या मारायला येतं.
वा वा वा, चांगलंय चांगलंय. म्हणजे शारीरिक खेळ आवडतात तुला, नुसते मोबाईलचे खेळ नाही, आहे की नाही?
हा. हम्म. मोबाईल तर आता बंदच केला मी.
क्या बात आहे, मला खूप आवडलं बाबा. आणि सगळं जेवतेस का घरी पूर्ण व्यवस्थित?
हा.
काय मला हे आवडत नाही, ते आवडत नाही, ही भाजी नको, ही चटणी नको, नुसतं असं नाही ना?
हो. नाही.
मग सगळ्या भाज्या खातेस तू? हम्म पोळी भरपूर खा, जेवतेस चांगलं, आहे की नाही?
हम्म. हा.
Sound mind is sound body. आपलं शरीर सुद्धा कसं असलं पाहिजे?
स्ट्रॉंग.
स्ट्रॉंग असलं पाहिजे. Very good Vedika, मला एक सांग, अ, तुझं नातेवाईकांशी सुद्धा सगळ्यांशी तुझं खूप चांगलं संबंध आहेत म्हणे, तू बोलतेस सगळ्यांशी, फोन
स्केटिंग केली तेव्हा सांग.
हा.
करतेस, त्याच्यावर व्हिडिओ सुद्धा बनवतेस म्हणे, खरं आहे का? हा?
हो, माझ्या कृष्णकुंजमध्ये माझे बाबा, आई, मी.
कृष्णकुंज कायचं नाव आहे?
हा.
कृष्णकुंज मध्ये म्हणजे घराचं नाव आहे का?
हा,
तुझं नाव दिलंय म्हणे घराला.
ते दुसरं ते आईचं माहेर झालं.
बाप रे, त्याला तुझं नाव दिलंय कुणी?
हा, माझ्या आजीनंच दिलंय.
आता तू आहे दुसरी, तर तुझं नाव लगेच कशा, त्याचं काय कारण आहे सांग बरं, कशामुळे दिलं?
हा, ते मी म्हणलं, माझ्या मम्मीचं नाव होतं ना आधी, मग माझं नाव फक्त एका गाडीवरच होतं, म्हणून मी म्हणून मी म्हणलं माझं पण नाव पाहिजे तिथं घराला, माझं पण नाव पाहिजे, मग त्यांनी दिलं.
हा हा. वा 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 वा, म्हणजे लहान मुलाचे हट्ट एक पालकांनी, सुजाण पालकांनी कसे पुरवावेत. छान, वा.
हम्म.
तुमचं नाव प्रतिमा आणि प्रतिमेची प्रतिभा आहे की ज्याच्यामुळं फुलसागर मॅडमनी त्या घराला, बंगल्याला तिचं नाव दिलं.
हो. हां.
खूप छान, खूप छान. अजून काय काय येतं बरं तुला? भाषण केले म्हणे तू कुठल्या तरी मग राष्ट्रपुरुषावर.
हा. हा,
कोण आहे तुझे आवडते राष्ट्रपुरुष किंवा असं काही?
सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाई फुले, किती छान. पहिली शाळा त्यांनी उभा केली, ज्याच्यामुळे आज आपण इथं बसलेत का नाही, सगळ्या महिला मुली बोलतायत छान धीटपणे.
हा.
हं?
हम्म.
त्या काळात त्यांनी किती त्रास सहन केला, पण
हम्म.
नाही.
त्या त्रासाची आज
पण त्यांनी आज त्या त्रासाच्या त्रासामुळं मला या शाळेतून इथे आले मी.
येत आले आणि महिलांना सन्मान मिळाला आता, त्यांनी त्रास सहन केला म्हणून, नाही की सावित्रीबाई फुले.
हम्म.
सांग बरं सावित्रीबाई फुलेवर बोल, किती छान, मला खूप छान वाटलं.
हम्म. सावित्रीबाईंनी महिलांसाठी खूप त्रास सहन केला. त्या त्यांनी पुण्यात पहिली शाळा काढली आणि त्यां त्यांच्या पाठीशी ज्योतिबा फुले उभे होते आणि त्यांनी शाळेत मुलींना पहिल्या मुलींना शिकवायला जायला त्यांनी खूप त्रास सहन केला. लोकांना वाटत होते की मुलंच मुलंच चांगले व्हावे, मुली मुली फक्त घरातल्या कामं करत होत्या, पण त्यां सावित्रीबाईंना असं आवडत नव्हतं, म्हणून त्यांनी म्हणून त्यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. मग शाळेत जाताना शिकवायला, त्या मुलींना शिकवायला जाताना लोक सावित्रीबाईंच्या अंगावर चिखल फेक करायचे, शेण फेक करायचे, दगडफेक करायचे, पण तरी पण त्यांनी त्यांनी मुलींना शिकवायचे थांबवले नाही. असे करून आज मुली इंजिनियर होत आहेत, डॉक्टर होत आहेत.
किती छान आहे की नाही? म्हणजे सगळ्यांच्या पायाभरणी कोणी केली? त्यांनी बी कोणी लावलं ह्या ज्ञानवृक्षाचं? सावित्रीबाई फुलेंनी. त्याची फळं आपल्याला बघायला. आज बोलतेस की नाही तू छान छान, किंवा अनेक मुली बोलतायत, ते कुणीतरी आपल्यासाठी किती कष्ट केलेत की नाही, म्हणून हे सगळं होतंय. किती छान, मला खूप आवडलं तुझं हे. वेदिका, मला एक सांगतेस का आता की तुला मोठं झाल्यावर काय व्हायचंय, तुला काय वाटतंय?
Engineer, computer engineer.
बाबांसारखंच व्हायचंय काय?
हा.
आ, आणि मराठीसाठी मग मराठी भाषा तुझी एवढी छान आहे, पण हे ठेवायचं चालू.
हा, मला जास्त करून मराठीच आवडतं.
हा, मग किती छान, किती छान, मला खूप आवडलं. आणि तू मला अजून एक मी ऐकलंय की तू सगळ्या प्रकारच्या वेशभूषा केल्यास म्हणे. आता किती छान ड्रेस घालून आलीस तू, वेशभूषा सुद्धा केल्यास म्हणे तू.
हो, करते मी.
कोणा कोणा कोणाची केलीस तू? स्वतः कोण झाली होतीस?
मी झाले होते सावित्रीबाई फुले एक झाले होते, जिजामाता एक झाले होते, परत मुलांच्या वेशात पण मी खूप झाले होते.
फुले झाली होतीस. हा, अजून झाले होते. अजून तरी कोण जा
गांधीजी, लालबहादूर शास्त्री, चाचा नेहरू असे खूप झाले मी.
हा,
सुभाषचंद्र बोस.
बापरे, इ- इतकं सगळं तू झालतीस.
सुभाषचंद्र बोस. हो.
बापरे. अजून काय तुला छंद आहेत बरं? तुला काय आवडतं? शाळा सोडली आणि करमना गेलं समजा, घरी आलीस तू, तर तुला काय आवडतंय? आपण हे केलं तर आपल्याला फ्रेश वाटतं, आनंद वाटतो, असं काय?
ड्रॉइंग, चित्र.
ड्रॉइंग. मी बघितले ना तू चित्र, किती चित्र काढलेस तू, आहे की नाही?
हो, माझ्या तर ड्रॉइंग बुक दोन तीन दिवसातच संपून जाते ते चित्र काढून काढून.
वा. काढून काढून कांचा छंद असले पाहिजेत, आहे की नाही?
हम्म.
छंद आपल्याला काय देतात जीवनामध्ये? आनंद देतात.
हम्म.
नाहीतर मग सगळे दुःखीच दिसतात मुलं रडताना.
हम्म. <laughs>
बोर्डवर.
पण आपण जर चित्र काढली, गाणी गायली, चांगली गाणी ऐकली, चांगल्या गोष्टी ऐकल्या, तर काय मिळतो आपल्याला आयुष्यामध्ये?
छंद.
छंद मिळतो, आनंद मिळतो की नाही?
हो.
आणि तो देता आला पाहिजे आणि घेता आला पाहिजे. तू तर एवढे व्हिडिओ केले असल्यामुळे लोकांना तेवढा आनंद तू देतेस, आहे की नाही?
हा.
तुला काही फोन येतात, कुणी बोलतात का, वेदिका हे आवडलं बरं तुझा व्हिडिओ, असं काही
असे नातेवाईक नातेवाईक बोलतात, आज तुझा असला व्हिडिओ जर चांगला व्हिडिओ पडला ना आजकाल, तर ते म्हणतात ते मला किती छान व्हिडिओ केलास म्हणून वगैरे म्हणतात.
बोलतात? काय म्हणतात बरं? हा हा. हं. वा वा. मग काही गिफ्ट वगैरे देतात का कधी आवडलं म्हणून दिवाळीला इकडं तिकडं काही लाड होतात की नाही पण?
हा, कधी हम्म लाड करतात.
हं? इतरांपेक्षा वेगळे वा तू, काहीतरी छान करतेस तू, कसं काय एवढं आहे की नाही, वाटतं की नाही?
हम्म. हा.
वा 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 वा, किती छान, किती छान.
मला ना स्केटिंग मध्ये.
हं? बापरे, तुला स्केटिंग पण येतं?
हा, मला मला खेळांमध्ये स्केटिंग मध्ये पण राष्ट्र ते गोल्ड मेडल मिळालंय.
बाप,
मी प मुंबईला परीक्षा देऊन आले स्केटिंगची.
क्या बात आहे, अभिनंदन तुझं, खूप छान.
पण मुंबईला काही नंबर नाही आला, पण जिथं ते ग्राउंडवर होते ना तिथं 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 आला नंबर, तिथं आला माझा नंबर.
हा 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 हा
ग्राउंडवर जेव्हा परीक्षा ठेवली होती तिथं नंबर आला, पण मुंबईत काही आला नाही.
ग्राउंडवर. हा हा हा
ते खूपच अवघड होतं तिथं.
नाही, स्केटिंग किती अवघड आहे. आम्ही तर एकदा बसलो धप्प पडलो होतो मी तर. किती अवघड आहे स्केटिंग, <laughs> खूपच अवघड आहे. चांगलं आहे की चांगला चांगला तुला म्हणजे स्केटिंग म्हणजे बॅलन्स आपला स्वतःचा सांभाळता आला पाहिजे, आहे की नाही?
हा
तू पण तसा शब्दांचा बॅलन्स सांभाळतेस, मोजकं नेटकं नेमकं किती छान बोलतेस तू. हम्म? हे हे तुला तू ऐकतेस ना, तुझी आजी पण छान बोलते की नाही?
हा.
हा, कुणाकडे बघून शिकलीस तू हे? आई आई आणि बाबा आणि आजी पण असेल, आजी आजोबा.
आई, बाबा, हा आजी, हा सगळेच कुटुंबातले.
छान, सगळेच कुटुंबातले. छान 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 छान.
हम्म. सगळ्यांकडून वेगवेगळ्या गोष्टी शिकले आणि बाळाकडून पण एक शिकले की की मोठ्या माणसांना पण नीट बोलायचं, म्हणजे ठासून बोलायचं.
अरे बापरे. <laughs>
ते असं मोठ्या माणसांना बघितल्यावर ए एस करत.
हा. बाळ का तुझं?
हा, माझा भाऊ ओजस.
तुझा भाऊ तुझा छोटा, काय नाव आहे त्याचं?
हा ओजस.
तो काय करतो?
तो ना असं कुणाला पण बघितलं की त्यांच्याकडे बघून हसतो, त्यांना इकडं बोल बोलवायला ये ये म्हणतो.
आ, हा, ये ये म्हणतो. बघ, म्हणजे आपण निरागसपणे प्रत्येकाशी वागलं पाहिजे, प्रत्येकाचं स्वागत केलं पाहिजे आणि प्रत्येकाला स्माईल दिलं पाहिजे की नाही?
हम्म. हम्म.
हं? म्हणून तर तू अशी फुलासारखी छान दिसतेस पहिल्यापासून. हं? अं, वेदिकाची आई, आता हिचं सगळं हे सगळं जे चाललेलं आहे ह्याच्यामध्ये तिचं अभ्यासाचं कसं आहे, प्र- म्हणजे अभ्यासातलं तिचं यश किती आहे, कसं आहे?
हो, अभ्यास पण ती करते चांगलं. थोडंसं कधी कधी कंटाळा करते, पण आहे बऱ्यापैकी करते.
हम्म.
वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना पण बसली, अक्षरगंगा, ऑलिम्पियाड, आता एम टी एस ऑलिम्पियाडमध्ये तिला सिल्वर मेडल मिळाले, सिक्स्टी फोर पर्सेंटेज आहे.
हा. वा वा वा.
अभ्यास पण करते मन लावून.
आता एवढे सगळे तिचे गुण आहेत, एवढे साडेसहाशे सातशे व्हिडिओज तिचे आले, ते सगळं एवढं सगळं पॅक शेड्यूल तिचं आहे. हे सगळं करताना तुमचे मिस्टर प्राध्यापक आहेत, तुमचं स्वतःचं हे सगळं करताना तुमची मग खूप दमछाक होत असेल.
फारशी होत नाही, कारण ती स्वतःच ऍक्टिव्ह आहे आणि ती स्वतःच सगळं करते. मला फक्त कॅमेरा समोर ठेवावं लागतं, त्याच्यामुळे व्हिडिओच्या वेळेस वगैरे पण काही फारसं असं मला काही करावं लागत नाही. आणि सगळेच लक्ष देतात तिच्याकडे. तिनं सांगितलं तसं कुटुंबातील प्रत्येक सदस्याची तिला मदत असते आणि सगळ्यांकडनं ती शिकत राहते, त्याच्यामुळे एवढा काही लोड येत नाही.
वा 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 वा, छान छान. आता वेदिका तू सांग, ही सगळी छोटी छोटी मुलं सगळी ऐकतात की नाही? हं? त्यांनी आता सुट्टीमध्ये काय करावं असं तुला वाटतंय? आता सुट्ट्या लागतील, मग सुट्टीमध्ये काय करावं त्यांनी सांग बरं.
हम्म.
अ, म्हणजे आम्ही लहान मुलांनीच ना अ, थोडासा अभ्यास पण आणि खेळणं पण.
हा, तुम्हीच खेळणं पण केलं पाहिजे की नाही?
हम्म.
आणि शारीरिक खेळलं पाहिजे की नाही? का मोबाईल घेऊन बसायचं?
हा. नाही.
मग काय काय केलं पाहिजे अजून?
अजून असे हालचालीचे खेळ खेळले पाहिजेत.
क्या बात आहे. अजून
अजून अ, ते मातीपासून काय तर बनव बनवणं शिकलं पाहिजे.
माती.
परत त्या त्याला अ, हे केलं पाहिजे, अ, काहीतर बनवणं, असे क्राफ्ट.
निसर्गात गेलं पाहिजे की नाही?
हा.
हा, आता बघ इकडं आमच्या गावच्या रामलिंगच्या जंगलामध्ये मोर आहेत चांगले, आत्ता फिरायला लागलेत ते छान छान आवाज काढत. माहिती का तुला?
हम्म. हा.
हे प्रत्यक्ष मोर पाहिले पाहिजेत, हरिण पाहिलं पाहिजे, शेतात गेलं पाहिजे,
मला तर असं निसर्ग बघायला तर खूपच आवडतं, म्हणून मी स-
गाई वासर याच्यामध्ये मिसळलं पाहिजे, त्याला हात लावला पाहिजे, आहे की नाही?
हा, मी तर सारखं कुठं कुठं ना कुठं जाते, सारखं शिर्डीला जाते, शेगावला जाते, आपण अ, माय आजीच्या गावाला जाते, हिरजला, वडगावला जाते, सारखं कुठं ना कुठं मी जाते.
वडगाव तुझा आजोळ आहे ना?
हा.
वा वा, मजा येते मग सिद्धेश्वर वडगावला महादेवाला गेल्यावर तिकडे.
हा. हा.
सगळीकडे गेलं पाहिजे की नाही? जो जो जयाचा घेतला गुण म्हणतो की नाही आपण, म्हणजे सगळीकडचा.
हम्म.
तू तर म्हणली ना त्या बाळाकडून सुद्धा मी शिकले, सगळीकडनं आपण शिकलं पाहिजे, बरोबर आहे ना?
हम्म.
मग मुलांनी सगळं आता सुट्टीमध्ये सगळे छंद जोपासले पाहिजेत, मजा केली पाहिजे, धमाल केली पाहिजे, नातेवाईकांशी सगळ्यांशी बोललं पाहिजे. आपण बोलतच नाही, फक्त दोन मैत्रिणीला बोलतो किंवा एक मित्र आहे माझा तेवढंच, किंवा आई बाबा सोबतच. अजून काय केलं पाहिजे? फिरलं पाहिजे, गोष्टीची
हम्म.
हम्म.
पुस्तकं.
वाचली पाहिजे.
हा, व्हेरी गुड.
तुझ्याकडे कोणते आहेत सांग?
माझ्याकडे चिकू पिकू एक बाबांनी ऑनलाईन मागवलंय, त्याचे रोज रोज येतात, म्हणजे
हा,
दर महिन्यात.
मासिक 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 येते आणि मग दर महिन्याला ते येतं कधी तर.
आणि चांगलं चांगलं ऐकलं पण पाहिजे की नाही?
हम्म.
चांगल्या गोष्टी, चांगल्या कथा, चांगलं संगीत, चांगली नाटकं, चांगले सिनेमे, लहान मुलांची किती छान. श्यामची आई ऐकलं की पुस्तक छोटं? काय खूप आहेत अशी पुस्तकं की जी ऐकली पाहिजेत. बोलगाणी आहेत, ला मंगेश पाडगावकरांची आहेत, वसंत बापटांचे आहेत, मोठमोठे जे साहित्यिक लेखक होऊन गेले की नाही, यांनी फार मोठे आहेत ते, पु ल देशपांडे सहित सगळे. नाच रे मोरा कोणी लिहिले? अशी मोठी मोठी जी सगळे लेखक आहेत त्यांनी लहान मुलांसाठी सुद्धा खूप काही काही छान लिहिलंय. हे आपण वाचलं पाहिजे, ऐकलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे काय होईल, आपल्या आतला मोर खरोखर थुई थुई नाचायला लागेल. <laughs> आहे की नाही वेदिका?
हा, मला बालगीते पण खूप पाठ आहेत.
मग म्हणू की मग एखादं कोणतं आहे म्हण
अ, कोणतं बोलू सर? नाचरी म्हणा.
म्हण न, दुसरं नाही काय एखादं?
अ, एक आहे पण.
मग जाऊ दे आता. आता पहिला पाऊस पडला की मोर खरोखर नाचणारच आहे, नाचरे मोराच म्हण.
हम्म.
हा.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
ढगांशी वारा झुंजला रे, जरा काळा काळा कापूस पिंजरा रे, आता तुझे पाय मीच देते टाळी, आता तुझे पाय मीच देते टाळी, फुलं पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे, पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे, पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, फुलं करून पुकारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
तुझी माझी जोडी जमली रे, वा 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 वा, खूप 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 छान वेदिका. ही होती वेदिका मुळे, नूतन प्राथमिक शाळेतील इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी, आणि मी योगेश कुलकर्णी. आपण ऐकत आहात रेडिओ तेरणा. खूप खूप धन्यवाद वेदिका, वेदिकाची मम्मी आणि बाबा, सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमचे पण मी सर आभार मानते, कारण की तुम्ही इथं येण्याची संधी दिली आणि त्या तुमच्यासोबत पण मी गोरे सरांचे पण आभार मानते, कारण की तुमच्याबद्दल मला ओ त्यांनी त्यांनी मला रेडिओ तेरणावर यायची संधी दिली, म्हणून मी सगळ्यांचे आभार मानते.
वा वा वा, खूप खूप छान, धन्यवाद.